हे बघा, तुम्हाला आता एक भयानक आजाराबद्दल मी सांगणार आहे. असा आजार तो माणसाच्या मेंदू खातो आणि माणसाला मारून टाकतो. माणसाच्या मेंदू खाणारा आजार, तेच मी बोलतोय ते सत्य. आता आजार कोणता आहे पण त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊ. आपण पहा, अमिबा माहीत असेल तुम्हाला. आपण पाचवी म्हणजे लहानपणापासून शिकत आलोय. अमिबा एक पेशी जीव राहतो, त्याच्यापासून जगाची उत्पत्ती झाली वेगवेगळ्या प्राण्यांची, आपल्याला माहिती आहे. त्या असं डोळ्याने दिसत नाही, त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपची मदत घ्यावी लागते. आता हा जो अमिबा जीव घेणा ठरत आहे. केरळमध्ये जवळजवळ 3 मुलांच्या याच्यात मृत्यू झालेला आहे आणि आता एक मुलगी सापडली आहे. याच्यामुळे 100% रेट आहे, म्हणजे जर याच्याने आजारी पडले तुम्ही तर दुर्दैवाने मृत्यूचा धोका सर्वाधिक आहे. आता कशामुळे होतो आजार ऐका नीट. आता आपण पोहायला जातो, स्विमिंग पूल राहू, नदी, तलाव वगैरे ठिकाणी पोहायला जातो, पण तिथे जर स्वच्छतेची काळजी घेतली नसेल, पाण्यात क्लोरीन टाकलं नसेल, पुष्कळ दिवसापासून ते पाणी साचलेलं असेल, तर तिथं असे जीवजंतू उत्पन्न होतात अमिबासारखे. आणि आपण पोहायला गेलो तर आपल्या नाकातून डायरेक्ट मेंदू जातात ते, डायरेक्ट मेंदू, आणि तिथं मेंदूच्या पेशी खातात ते. मेंदूच्या पेशी खातात म्हणजे एक प्रकारे मेंदूला खातात. आणि मग माणूस जगणं जवळजवळ तुम्ही असं का म्हणू शकत नाही, म्हणजे जगतच नाही माणूस. डायरेक्ट नाकावाटी अमिबा मेंदू जातो, खूप डोकं दुखतं, ताप येतो, पोट खराब होतो, माणसाला कसं तरी विचित्र वाटतं, असे त्याचे साईड इफेक्ट आहेत. आणि दुर्दैवाने लहान मुलं पोहायला जास्त जातात, तर आतापर्यंत 3 लहान मुलांच्या केरळमध्ये मृत्यू झालेला आहे आणि एका मुलीवर उपचार चालू आहेत. काय काळजी घ्यावी याची? मी सांगितलं, पोहायला जाणार असेल तर पूर्ण नीट माहिती करून घ्या. पण पाण्यात वेगवेगळे जंतू असतात, अमिबा असते, जेलीफिश असते, जेलीफिश ती पण फार विषारी असते, ईल मासा राहतो, वेगवेगळे मासे लहान लहान आपल्याला दिसणार बी नाही डोळ्यांनी. तर आधी माहिती जाणून घ्या त्या आणि मगच उतरा त्या पोहायला त्या पाण्यात. नाहीतर साप पण राहतो, विषारी साप पाण्यात आढळणारा, तो बी फार विषारी राहतो, फक्त पाण्यात राहतो तो. तर असं व्यवस्थित माहिती जाणून घ्या, पाण्यात उतरा. जास्तीत जास्त शेअर करा. नोज क्लिप येतात, नाकात घालायच्या क्लिप येतात, त्याच्याने नाकात पाणी जात नाही. जर तुम्हाला पोहायचे असेल तर त्या वापरा. डोकं असं खाली जाऊ देऊ नका, पाण्याच्या वरच ठेवा. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा. नवीन आजार आहे, नवीन काळजी घ्यावी लागणार आहे. नवा आजार, नवीन काळजी. पहा काय काय नवीन नवीन आपल्याला ऐकायला मिळेल, विश्वास बसत नाही. याच्या अगोदर आपण ऐकलं असतं का? असं मी सुद्धा ऐकलं नव्हतं. मेंदू खाणारा अमिबा, मेंदू खाऊन माणसाला मारून टाकतो. एवढ्या मोठ्या माणसाला इतकूस अमिबा दिसत पण नाही तो. फार विचित्र जग, फार काय ऐकायला भेटेल किंवा सांगता येत नाही. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा ही नवीन माहिती, लोकसुद्धा आश्चर्य करतील. शेअर करा आणि विचार आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.